तर नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर आता उन्हाळा भरपूर वाढला आहे बघा. तर सध्या आपल्या खेडेगावामध्ये तर असा उन्हाळा वाढला आहे की बोलायचंच काम नाही. साधारणतः आपल्या उन्हाळ्यामध्ये इथं आपल्या खेडेगावात 41 ते 42 अंश सेल्सिअस तापमान झालं आहे बघा. 41 ते 42 अंश सेल्सिअस तापमान. आणि त्याच्यामुळं आणि आधीमध्ये काय होतं आहे माहिती आहे का, असं ढगाळ वातावरण निर्माण होतं आहे. ढगाळ वातावरण निर्माण झाल्यामुळं तर आणखीनच वातावरण तापतं आहे आणि हवा बंद होते. हवा बंद झाल्यामुळं तर आणखीनच गरम व्हायला चालू होतं आहे. आणि मग काय होतं आहे, आणि खेडेगावात असल्यामुळे काय आहे, लाईटीचा भरपूर प्रॉब्लेम असतो. म्हणजे लाईट सारखीच जाते. आता पण लाईट गेली, भरपूर घाम आला आहे बघा मला, तरी पण मी बसलो आहे कारण आपल्यासाठी आपल्याला व्हिडिओ बनवायचा आणि व्हिडिओ खूप आणि फायद्याचा आणि इंटरेस्टिंग होणार आहे. कारण व्हिडिओ स्किप कुठेही करू नका, एकदम फायद्याचा व्हिडिओ आहे, सर्वांनी बघत राहा शेवटपर्यंत. तर आता उन्हाळा वाढल्यामुळं गरमी खूप वाढली आणि सर्वांच्या घरात पंख, कूलर. मी आता कूलरपाशी बसलो, याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल व्हिडिओ कशाबद्दल होणार आहे. तर आपला व्हिडिओ होणार आहे कूलरविषयीच, कारण आता पंखे कूलर सगळ्याचंच चालू आहे. इथं पंख्याचे घरघर चालू झाले आहे उन्हाळ्यामुळं. आणि आपण कधी कधी नवीन कूलर घेतलेला असतो आणि जुनं पण कूलर असतात आपलं. तर आपण बरेच दिवस आता ह्या वर्षी आपण कूलर काढला, म्हणजे ह्या वर्षी समजा नवीन घेतला आणि पुढच्या वर्षी परत आपण नवीन कूलर घेत नाही जोपर्यंत तो बिघडत नाही किंवा त्याला काय होत नाही. आता ह्या आपल्या कूलरला जवळजवळ 3 वर्ष झालेत बघा, हे तिसरं वर्ष आहे. तर चांगले आपल्याला कूलरनी साथ दिली. हे 3 वर्षे टिकायचा म्हणजे चेष्टा नाही. हा पत्र्याचा कूलर आहे आपला, कशाचा आहे? पत्र्याचा कूलर आहे, म्हणजे ह्याचा नाही, फायबरचा नाही. तर हे 3 वर्ष झालं बघा आपला कूलर आहे. आणि मग आपण काय करतो, ह्या वर्षी की डायरेक्ट ह्या म्हणजे ह्या उन्हाळ्यात काढला की डायरेक्ट पुढच्याच उन्हाळ्यात आपण वापरायला काढतो. आणि काय होतं मग त्यावेळेस की ही कूलरची साईडची जाळी असते आपली कूलरची, आणि आतमध्ये पण जाळी असते साईडनी. तर काय होतं, ह्याच्यामध्ये एक वर्षभर ठेवून ठेवून ह्याच्यामध्ये धुराळा जातो, कचरा जातो, परत अशा जे किड्या हे आळ्या असतात ते घरटे बनवतात आतमध्ये. आणि मग काय होतं, आपण कूलर काढला त्याच्यात डायरेक्ट पाणी ओततो आपण. पाणी ओतलं आणि कूलर चालू केला की असा कूलर घाण वास मारतो की बोलायचंच काम नाही. मग ती हवा घ्यावं का नाही घ्यावं असं होतं आपल्याला. आणि मग त्या टायमिंगला मग आपल्याला कूलर तर काय धुवायला जमत नाही, हे बदलायचं म्हणलं की लगेचच्या लगेच बदलू शकत नाही आपण. तर त्याच्यासाठी एक सगळ्यात भारी आपण एक उपाय बनवलेला आहे, म्हणजे काढलेला आहे आपण उपाय, जुगाड, आपल्याला थोडक्यात म्हणायचं जुगाड.
की कूलरसाठी काय केलं पाहिजे, तर आपण हा जुगाड केला आहे आपण. तर आपण काय करायचं आहे, ज्यावेळेस आपल्याला पाणी वाटायचं आहे कूलरमध्ये, तर त्या टायमिंगला आपल्याला काय घ्यायचं आहे माहिती आहे का? तर आपण म्हणजे जे वास आहे ती वास घालवण्यासाठी काय करायचं आपल्याला, तर अशी दुकानात बाजारात कुठं पण अशी एक वासाची कम्फर्टची पुडी भेटते बघा. ही कम्फर्ट दिसते का? हे आपण कशाला वापरतो? कपडे हे धुण्यासाठी हे कम्फर्ट वापरतो आपण, की कपड्यांचा चांगला वास यावा म्हणून. तर त्यासाठी आपण हे कम्फर्ट वापरतो. तर आपण हे आता तुम्ही म्हणता ना हे कम्फर्टपासून काय करायचं आहे, तर चला बघूया आपण हे कम्फर्टपासून काय करायचं ते तुम्हाला दाखवतो. तर सर्वप्रथम आपण काय करायचं, हे 2-3 रुपयाला बाजारात पुडी भेटते. कूलर सर्वप्रथम तर आपल्याला बंद करायचा आहे, चालू ठेवायचा नाही, कारण कूलरला शॉक बसण्याची शक्यता दाट असते. त्याच्यामुळं कधी पण आपल्या जीवनाशी कधीच खेळायचं नाही, जीवाशी कधीच खेळायचं नाही. पहिल्यांदा तर आपण कूलर बंद करायचा आणि कूलर बंद केल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही कम्फर्टची पुडी घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, आपण कम्फर्टची पुडी घेतली आणि ही आहे कूलरची पिन आपण काढून ठेवली. बघा, हे बघा आपल्या सेफ्टीसाठी ही काढून ठेवली. आणि दुसरं म्हणजे आपण हा मग भरून पाणी घेतलं आहे बघा, हे मग भरून घेतले पाणी. आणि आपण ही कूलरची कम्फर्टची पुडी आपण फोडून घ्यायची, ही अशी फोडून घेतली. आणि आपल्याला काय करायची ती मगामध्ये कम्फर्ट वाटायचं बघा. हे बघा, एक पुडी घ्यायची, लई या पुडीची किंमत लई नाही, किती आहे फक्त बाजारामध्ये 2 रुपये पुडी, 2 रुपये किंवा 3 रुपयाला पुडी आहे. आपण 2 रुपयाला पुडी आणली ही कम्फर्टची आणि त्याचा छान पण वास येतो. तर आता आपण काय करायचं, हे कम्फर्ट आहे आणि हे आपण मगामध्ये मिक्स केलं आहे. बघा, हे मगामध्ये आपण मिक्स केलं आहे. आणि हे काय करायचं आपल्याला डायरेक्ट कूलरमध्ये वाटायचं आहे हे कम्फर्ट. हे बघू शकता तुम्ही, हे आपण इथून पण या टबात पण वतू शकतो आणि डायरेक्ट वरती पण आपल्याला ही सिस्टीम आहे, इथं पण आपण वतू शकतो का. तर ह्याच्यात आपण हे कम्फर्ट आपण मिक्स केले, बघू शकता तुम्ही, मिक्स केलं आहे आपण ह्याच्यात मगाने वतून. तर तुम्ही म्हणता हे मगात कम्फर्ट वतून काय ह्याच्यात कशाला वतलं आहे, बरोबर आहे, तुम्हाला पडलेला प्रश्न तोच आहे. तर तुम्हाला प्रश्न पडणं बी साहजिकच आहे, कारण का माहिती आहे का, तुम्ही म्हणता ह्याने काय होतं आहे. तर मित्रांनो, ह्या कम्फर्टला चांगला असा सुगंध आहे, बरोबर आहे का? ह्या कम्फर्टला जे कपडे धुवायला वापरतात त्यांना चांगलं माहिती आहे. तर हे आपण कूलरमध्ये का ओतलं आहे, तर ज्यावेळेस आता आपण कूलर चालू करतोय त्यावेळेस हे पाणी असतं आपल्या टबामध्ये आणि वरती पण पाणी आलेलं असतं आणि मग ते पाणी हे साईडनी हे जे आपली जाळी ही ओली जाळी करते आणि जाळी ओली केल्याच्या नंतर जो पंखा ज्यावेळेस आपल्याला हवा बाहेर फेकणार आहे त्या टायमिंगला हा कम्फर्टचा वास असं घरात सगळीकडं असा पसरणार आहे बघा. म्हणजे त्या टायमिंगला आपल्याला जे कूलरचा पहिला जे घाण वास यायचा पाण्यामुळं म्हणा किंवा धुळीमुळं किंवा कशामुळं असा माताट वास येतो किंवा हिवाळ हिवाळ वास येतो, पाण्यामुळं हिवाळ वास येतो बघा. तर ते हिवाळ वास न येण्यासाठी हे कम्फर्टचा उपयोग होतो. आणि ही एक पुडी आपण टाकली ना, एकच पुडी, तर कमीत कमी 24 तास ह्याचा वास राहतो. 24 तास गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला, हा 24 तास वास राहतो. तर आपण ही कम्फर्टची पुडी त्याच्यासाठी टाकली. तर कसं वाटलं तुम्हाला हा जुगाड? तुम्ही पण हे वापरून बघा आणि मग रिझल्ट मला कमेंटमध्ये सांगा की ह्याचा खरोखरच फायदा होतोय म्हणून. कम्फर्टची पुडी आपण ह्याच्यात टाकली तर कूलरमध्ये म्हणजे पाण्यामध्ये मिक्स करून पाण्यात पहिलं जे आपण कूलरला पाणी ओतलं आहे त्याच्यात. आणि दुसरं म्हणजे काय माहिती आहे का, सिटीमध्ये ह्याच्यामध्ये कसं असतं, घरं बंद असतात. आता खेडेगावात आपली घरं उघडीच असतात ती, म्हणजे दरवाजे उघडीच असतात. आणि सिटीमध्ये आपलं म्हणजे अपार्टमेंटमध्ये ह्याच्यामध्ये म्हणजे फ्लॅटमध्ये राहण्याचे सगळे म्हणजे लोकं राहतात ना, मग तिथं दरवाजे सहसा कोणाचे उघडं नसतात, ज्या त्याचं दरवाजाला बेल लावलेली असते, ते बेल वाजवायचं आणि तेव्हाच दरवाजे उघडतात, नाही तर दिवसभर त्यांचा दरवाजा बंद असतो. तर त्यांच्यासाठी पण हा खूप उपयोगाचा कम्फर्ट आहे. कारण काय असतं माहिती आहे का, ह्या ज्या कूलरमधून वास येतो घाण, हिवाळ वास म्हणा किंवा माताट वास म्हणा, लय लय दिवस ठेवलेला किंवा नवीन कूलर घेतला तरी त्या कूलरमध्ये कलरचा ह्याचा कशाचा का होईना किंवा त्या प्लॅस्टिकचा असेल तर प्लॅस्टिकचा का होईना वास येत असतो आणि गुदमरल्यासारखं होतं बघा त्याने मग वासाने. तर मग हे कम्फर्ट आपलं आपण जे घरात रूम फ्रेशनर लावतो, रूम फ्रेशनर, त्याचं काम बघा हे मस्तपैकी हे कम्फर्ट करते. तुम्ही कम्फर्ट वापरू शकता. आणखीन दुसरे कुठले प्रोडक्ट असतील तर शेंटचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. आपलं जे शेंट असतं आपण फॉगचा म्हणा कशाचा कुठल्याही कंपनीचा आपलं शेंट वापरू शकता, बॉडी स्प्रे वापरू शकता. ते पाण्यात मिक्स करून ह्याच्यात मारलं ना 100% भारी वास येतो. तर चला आपण आता आपला कूलर चालू करून दाखवू. हे आपण केला आहे आता आपला कूलर चालू मस्तपैकी. आणि इथून बघा हे आपल्या कूलरचं वरून पाणी येतं आहे आणि कम्फर्ट बघा कसं मिक्स व्हायला लागलं आहे त्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. इथं दिसतंय का तुम्हाला, इथं कम्फर्ट मिक्स होतंय.
मस्तपैकी असं कम्फर्ट मिक्स होतं आहे बघा त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, कूलर तर आपला हवा मारतोयच मारतोय, पण त्याच्यासोबत इतका भारी सुगंध येतोय का नाही की सांगायचंच काम नाही. तुम्हाला तर माहिती आहे कम्फर्टला किती भारी छान असा वास येत असतो ती. तर बघू शकता तुम्ही, आपण हवा पण भारीपैकी अशी मस्तपैकी हवा येते आणि सुगंध पण आपण म्हणजे दोन्हीचा आनंद एकदाच घेतोय बघा आपण. बघा आणि वास पण छान वाटतो. तर मित्रांनो, आपला जर जुगाड आवडला असेल तर सुवर्ण निवास यूट्यूब चॅनलला आपल्या लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन नवीन जुगाड व्हिडिओमध्ये. धन्यवाद.